डॉ. जे. पी. नाईक हे व्यासांचे खरे वारसदार – प्रा. किसनराव कुराडे. गुरुपौर्णिमेनिमित्त शिवराज विद्या संकुलात डॉ. जे. पी. नाईक यांना आदरांजली. प्राध्यापक कुराडे यांनी केला डॉ. नाईक यांच्या कार्याचा जागतिक वारसा म्हणून गौरव.
गडहिंग्लजमध्ये शिवराज विद्या संकुलात गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुवंदना कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सीतायनकार आणि संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी डॉक्टर जे. पी. नाईक हे आचार्य व्यासाचे खरे वारसदार होते असे गौरवोद्गार काढत त्यांच्या कार्याचा जागतिक पातळीवरील प्रभाव विद्यार्थ्यांसमोर उलगडला. प्राध्यापक कुराडे म्हणाले, आचार्य व्यासांनी महाभारतासारख्या अजरामर ग्रंथाची निर्मिती करून जगाला मार्ग दाखवला. त्याच धर्तीवर डॉक्टर जे. पी. नाईक यांनी स्वतंत्र भारताच्या शिक्षण धोरणाची बैठक घालून संपूर्ण देशाला शैक्षणिक दिशा दिली. गारगोटीचे मौनी विद्यापीठ, कोल्हापूरचे ताराराणी विद्यापीठ आणि गडहिंग्लजचे शिवराज कॉलेज ही त्यांची बौद्धिक दृष्टी फळास आलेली उदाहरणे आहेत. त्यांच्याच शैक्षणिक आराखड्यावर भारताचे शालेय शिक्षण उभे राहिले. त्यांच्या बुद्धिमत्तेची दखल घेऊन युनोने त्यांना शैक्षणिक सल्लागार म्हणूनही आमंत्रित केले होते. कार्यक्रमात शिवराज महाविद्यालय आणि संभाजीराव माने ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर जे. पी. नाईक सभागृहात गुरुवंदना साजरी करण्यात आली. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, संचालिका प्राध्यापिका बीनादेवी कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस. एम. कदम तसेच शिवराज इंग्लिश स्कूलचे प्राचार्य ए. बी. पाटील यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रारंभी प्रास्ताविक प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी केले. कार्यक्रमात प्राध्यापिका आशा पाटील व प्राध्यापक तानाजी भांदुंगरे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्राध्यापक जयवंत पाटील यांनी मानले. सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गुरुपौर्णिमेचा सन्मानपूर्वक उत्सव साजरा केला. विद्यार्थ्यांनी डॉक्टर जे. पी. नाईक यांच्या विचारांचा आदर्श स्वीकारला. हीच गुरुपौर्णिमेची खरी शिकवण असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.